ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले आणि केसावरती पाणी. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले आणि केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, उठला, बोलला वरती पाहून, गंगा माय पाहून आली, गेली घरट्यात राहून. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. सर भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले. सर भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच तो हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच तो हसत हसत उठला. पैसे नको सर मला, थोडा एकटेपणा वाटला. सर मोडून पडलाय संसार पण माझा मोडला नाही कणा. सर मोडून पडलाय संसार पण माझा मोडला नाही कणा. फक्त माझ्या पाठीवरती हात ठेवणे, नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा. खरंच अण्णा, तुम्ही ह्या सर्व युवकांना लढ म्हणण्याची प्रेरणा देत आहात. खरंच ही फार अभिमानाची गोष्ट आहे, कारण ह्या सगळ्यांचे या ठिकाणी पाठीचे कणे ताट आहेत, हे जगणार आहेत. पण हे जगत असताना, झगडत असताना तुम्ही जे काही यांना मान सन्मान देत आहात, गुण गौरव करत आहात, ही फार मोठी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. कारण मी तर नेहमी सांगेल की घेणाऱ्यापेक्षा देणार प्रचंड मोठा असतो, लक्षात ठेवा. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे. देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याने घेत राहावे, देणाऱ्याने देत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे आता अण्णाचे हात नाही घ्यायचे आपल्या, लक्षात ठेवा. अण्णा देतायत, देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे त्यांच्याकडून ती देण्याची प्रवृत्ती आहे ना, तर ती आपल्याला घेता आली पाहिजे. कारण अण्णाला सुद्धा आपल्याला भरभरून प्रेम देता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणजे जी कोणती समाज ही जी काही.